शिक्षक भरती घोटाळा आर्थिक गुन्हे शाखेने शिक्षण उपसंचालक सह तिघांना अधिकाऱ्यांना अटक. अटक केलेल्या अधिकाऱ्यांना न्यायालयात हजर केले असता 13 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. जिल्हा परिषद शिक्षण विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई. अटकेत शिक्षण उपसंचालक जिल्हा परिषद नाशिक, उपशिक्षण अधिकारी, कार्यालयीन अधीक्षक. शिक्षक भरती घोटाळ्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता. विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांवर झालेल्या कारवाईमुळे राज्यभर खळबळ. यापूर्वी शिक्षण संस्था चालकासह तिघे आधीच अटकेत. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये अधिकारी आरोपी.
विषय असा आहे की मालेगाव येथे महात्मा फुले शिक्षण संस्थेमध्ये 13 मार्च 2025 रोजी गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्या तपासाने अनुषंगाने आज आर्थिक गुन्हे शाखेने तीन मोठे अधिकारी यांना अटक केलेली आहे आणि त्या अधिकाऱ्यांना आज त्या 3 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. 13 तारखेपर्यंत त्यांना पुढची तारीख दिलेली आहे आणि या चौकशीमध्ये जसं जसं तपास पुढे होणार आहे, अजून मोठे प्रकरण वाढणार आहे. या प्रकरणात 1000 कोटीच्या वरती भ्रष्टाचार झालेला आहे. याची चौकशी आता जसे जसे आर्थिक गुन्हे शाखेकडनं होईल, तसं तसं मोठे मोठे अधिकाऱ्यांना अटक होण्याची शक्यता आहे.
बोगस शिक्षक भरती घोटाळ्यात धडाकेबाज कारवाई, संपूर्ण शिक्षण क्षेत्रात खळबळ. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
बोगस शिक्षक भरती प्रकरणात काल शिक्षण अधिकारी नाशिक जिल्हा परिषद आणि अधीक्षक या दोघांना अटक झालेली आहे. आज त्यांना माननीय न्यायालयासमक्ष रिमांड कामी हजर केलं असता 13 सप्टेंबरपर्यंत 5 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे.
तिघांना मिळाली. तिघांचं नाव काय?
तिसरा आरोपी जो आहे तो उपशिक्षण अधिकारी म्हणून आहे, त्याचं नाव आहे उदय देवरे.
सर, आता
त्याला अन्य एका गुन्ह्यात 13 तारखेपर्यंत कस्टडी मिळाली.
ही एक आर्थिक गुन्हे शाखेकडे हा तपास आहे आणि एक मोठी व्याप्ती यामुळे शिक्षण अधिकाऱ्याच्या मुळे वाढण्याची शक्यता आहे. नेमकं काय तुम्हाला काय चौकशी अजून?
तपासात बऱ्याच बाबी उघडकीस येतील, त्या आपण नंतर.
यातील बरेच आरोपी आहेत अजून सर ते
Sir, sir.